आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. CBSE इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. एक परीक्षा कधीही तुमचं मूल्य ठरवू शकत नाही. तुमचा प्रवास खूप मोठा आहे आणि तुमच्या क्षमता गुणपत्रिकेपलीकडील आहेत, असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. रस्त्यावर राहणाऱ्या मुलांच्या पुनर्वसनासाठी फिरतं पथक ही सर्वंकष योजना राज्यात नियमित स्वरूपात राबवण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या निर्णयामुळे राज्यातील रस्त्यावर राहणाऱ्या हजारो बालकांना शिक्षण, आरोग्य, संरक्षण आणि नवजीवनाची संधी मिळणार असून ही योजना बालहक्काच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. राज्यातील 29 महानगरपालिकेत प्रत्येकी एक आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये पूर्व आणि पश्चिम उपनगरांसाठी प्रत्येकी एक अशी एकंदर 31 फिरती पथकं सुरू करण्यात येणार असून आगामी काळात याची व्याप्ती राज्यात वाढवण्यात येणार आहे. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्यांना स्वीट होम अंतर्गत मौजा पुनापूर इथं वाटप केलेल्या घरांच्या भाडेपट्टा दस्त नोंदणीसाठी 1000 रुपये मुद्रांक शुल्क आकारण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. स्मार्ट सिटी प्रोजेक्टमुळे बाधित झालेल्यांना 28 घरांचं वाटपही करण्यात आलं आहे. गुजरातमधील गांधीनगर येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या राष्ट्रीय न्यायवैद्यकशास्त्र विद्यापीठाच्या नागपूर येथील उपकेंद्रास मौजे चिंचोली, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथील 20 हेक्टर 23 आर जमीन देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. हे उपकेंद्र विश्वास सेल पोलीस हेल्प सेंटर इमारत, परसोडी, सुभाषनगर, नागपूर येथील इमारतीत तात्पुरत्या स्वरूपात भाडेतत्वावर कार्यरत करण्यात येणार आहे. तिकिटाविना आणि अनियमित प्रवासावर नियंत्रण ठेवण्यासाठी मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात 10 मे रोजी एक विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत विविध मार्गांवरील 22 गाड्यांमध्ये तपासणी करण्यात आली. या कारवाईचा उद्देश प्रवासात शिस्त राखणं आणि रेल्वेच्या उत्पन्नाचं संरक्षण करणं हा होता. या तपासणी दरम्यान एकंदर 1025 प्रकरणं उघडकीस आली आणि एकंदर 6,42,830 इतका दंड वसूल करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.